मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चांदवडला सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू झालेले असून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल दराने होणार खरेदी. कांद्याचे दर गडगडल्याने शेतकरी हवालदिल झालेला असून विकलेल्या कांद्यास शासकीय अनुदान देण्याची मागणी केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठे संकट. हमी खरेदी व नुकसान भरपाईसाठी रश्मी बागल यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. मजुरांच्या मुलांचे भविष्य अंधकारमय, शिक्षणाचा प्रश्न ऐनीवरती, सरकार साखर कारखान्यांची ठोस उपाययोजना हवी. राज्यामधील पाच हजार चारशे एकोणसत्तर अंगणवाड्या होणार स्मार्ट, प्रत्येक अंगणवाड्यांना मिळणार एक लाख चौसष्ट हजार रुपये. कुणबी मराठा जात प्रमाणपत्र पुन्हा अवैध असून देवगावची पोलीस पाटील नियुक्ती रद्द करण्यात आली. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर परभणी समितीचा हा निर्णय आहे. ऊसाच्या फळातील वास्तव, गोड साखरेची कडू कहाणी. बीड जिल्ह्यामधील लाखो ऊसतोड मजुरांच्या पाल्याचे भविष्य हे अंधारामध्ये आहे. बिबट्याच्या दहशतीने शेतकरी त्रस्त झालेले असून रात्रीची पाणी भरणी ठरते जीवघेणी. शेतमार्गावरती प्रकाश व्यवस्था करण्याची मागणी केली जाते. हर घर जल कधी मिळणार? जलजीवनची कामे ही अर्धवट, ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे कामे खोळंबली. पैठण तालुक्यामध्ये ऊसाला दोन हजार पाचशे रुपयांचा दर मिळत असून शेतकऱ्यांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये संताप व्यक्त केला जातोय. मंगळवेढ्यामधील नैसर्गिक जलस्रोत अतिक्रमणमुक्त करा, जनहित याचिकेवरती हा निर्णय घेण्यात आलेला असून शेतकऱ्यांमध्ये समाधान. दरवाढ हवी पण लढायला नको, नेते तसेच सामान्य शेतकरी यांच्यामध्ये मोठी दरी दिसून येते. आंदोलनामुळे गुन्हे दाखल होतात. ॲडव्हान्स बुडाल्याने वाहनधारक हवालदिल झालेले असून ऊसतोडणी मजुरांसह मुकादम गायब झालेले आहे. टोळी न आल्याने वाहतुकीसुद्धा ठप्प झाल्या. बांधारी परिसरामध्ये बिबट्याची सावली गडद, शाहूवाडी पन्हाळा हद्दीतील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून रात्रीची गस्त वाढलेली आहे. नगर जिल्ह्यासाठी बावीस पॉईंट एकोणतीस कोटी रुपयांची कृषी समृद्धी योजना, शेतकऱ्यांच्या हितासाठी राबविल्या जाणार विविध नाविन्यपूर्ण बाबी. लांबलेल्या पावसामुळे कडधान्य पिकांचे क्षेत्र घटलेले असून माणगाव तालुक्यामध्ये यंदाच्या वर्षी पंधराशे हेक्टरवरती होणार कडधान्याची पेरणी. बनावट आदेश काढून त्र्याहत्तर कोटी रुपयांचे वाटप, दोनशे एक्केचाळीस कोटींच्या वाढीव मोबदल्याचे पत्र बोगस, दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. टाकळीभान परिसरामध्ये रब्बीसाठी बळीराजा पुन्हा नव्याने उमदीने उभा आहे. खरीपाच्या नुकसानीमधून सावरत पेरण्या सुरू करण्यात आल्या, मशागतीला सुद्धा आला वेग.
रायगडला पोलीस पाटलांच्या रिक्त पदांचे ग्रहण, एक हजार गावे पोलीस पाटलाविना, गाववाड्यांवरील कायदा सुव्यवस्थेचा प्रमुख दुवा कमकुवत. ज्वारीच्या पिकावरती चिकटा रोग, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटामध्ये आणखी भर पडलेली आहे. त्या नराधमाला भर चौकामध्ये फाशी द्या, समस्त चांदवडकरांचा मूक मोर्चामधून निषेध. चिमुरडीवरती अत्याचार विरोधामध्ये वणीमध्ये मोर्चा काढण्यात आला. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादन लांबणीवरती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर महामार्ग उभारणीला आता येणार गती. नाशिक मंडळामध्ये दोन लाख सत्याऐंशी हजार स्मार्ट मीटर असून घरगुती ग्राहकांना वीज बिलामध्ये एकावन्न लाख रुपयांची सवलत देण्यात आली. सेन्सेक्स पंच्याऐंशी हजार तर निफ्टी पुन्हा सव्वीस हजारांपार. विदेशी गुंतवणुकीमधील वाढीमुळे शेअर निर्देशांक विक्रमीच्या दिशेने. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतास पाणी देण्यास कटिबद्ध, आमदार मनोज घोरपडे यांच्याकडून सूचना देण्यात आल्या. गणेशवाडी उपसा सिंचन योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. ठाणे गावामध्ये गव्यांचा उच्छाद, चार एकरामधील शाळूचा फडशा, नुकसान भरपाईची मागणी केली जाते. वन विभागाने गव्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. जंगली श्वापदांकडून जनावरे फस्त करण्यात येत आहे. वन विभाग सुस्त, कवठे परिसरामध्ये पशुधनाला धोका, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. PM Kisan Samman Yojana बंद करा, बळीराजा संघटनेची मागणी. उत्पादन खर्चावरती आधारित दर द्या. शेतकऱ्यांच्या खात्यावरती चोवीस कोटी, प्रशासनाकडून बियाण्यासाठी वीस कोटी रुपयाचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. अतिवृष्टी पुराने सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या पीक नुकसानीचे तेवीस कोटी सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार आठशे शहात्तर रुपये अनुदान जिल्हा मध्यवर्ती बँकेला मिळालेले आहे. एकोणवीस शाळा मान्यता रद्दची शक्यता, दिव्यांग शाळा अडचणीमध्ये, प्रमाणपत्र नूतनीकरण न केल्याचा ठपका बसतोय. सोयाबीन खरेदी विक्री केंद्रावरती पहिल्याच दिवशी एकशे एकावन्न क्विंटलची आवक झाली. सांगली जिल्ह्यामध्ये विष्णू अण्णा खरेदी विक्री संघामध्ये सुविधा करण्यात आल्या. शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. बायोमॅट्रिक हजेरी नाही तर पगारसुद्धा नाही. जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी डॉक्टर पिंपळे परिणामकारक आरोग्य सेवांसाठी विशेष उपक्रम राबविणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती टांगती तलवार, राज्य सरकारने वेळ वाढवून मागितल्याने निकाल लांबणीवरती गेला. सुप्रीम कोर्टाच्या पंचवीस नोव्हेंबरच्या सुनावणीकडे सर्वांचेच लक्ष लागून. महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या यंदा वाढल्या नऊशे ऐंशी जागा. राज्यामध्ये दरवर्षी तयार होणार बारा हजार आठशे चोवीस डॉक्टर. देशामधील वैद्यकीय शिक्षणाला मोठी चालना मिळणार. नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा हजार कोटी रुपये जमा करण्यात आले. PM Kisan निधीचा एकवीसवा हप्ता जमा करण्यात आलेला असून नैसर्गिक शेतीवरती फोकस करण्याचे मोदींचे आवाहन.
वन्य प्राणी नुकसानीचा पीक विम्यामध्ये समावेश करण्यात आला. केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय असून भात पिकाला सुद्धा आता भरपाई मिळणार. वडिलोपार्जित जमिनीची मोजणी आता फक्त दोनशे रुपयांमध्ये होणार. भूमी अभिलेख विभागाकडून राज्यभर ही योजना लागू करण्यात आलेली आहे. नारळाची सात महिन्यामध्ये साडेतीन कोटी रुपयांची उलाढाल झालेली असून पुणे मार्केटमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. आंध्र प्रदेशामध्ये सात नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला. हिडमाला मंगळवारी जिथे टिपले तिथून सात किलोमीटर अंतरावरतीच झाली दुसरी चकमक. तूर पिकावरती शेंगा पोखरणारी अळी, अज्ञात रोगांचा प्रादुर्भाव होतोय. वडेगाव परिसरातील शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून उत्पादन घटण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. Ladki Bahin योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट समोर येते. वडील पती हयात नसल्यावरती निघाला तोडगा, मृत्यू प्रमाणपत्र सादर करावे लागणार तर त्यांना ई के वाय सीमधून मिळणार सूट. योजनेमध्ये नवे निकष आलेले असून PM Kisan योजनेचे सहा पॉईंट दहा लाख लाभार्थी बाद करण्यात आले. एकविसाव्या हप्त्याचा नव्वद पॉईंट एक्केचाळीस शेतकऱ्यांना एक हजार आठशे आठ कोटींचा लाभ देण्यात आला. प्राप्त लाभार्थ्यांची संख्या येणार समोर. दिग्रस बुद्रुक येथील जलकुंभामध्ये वीस वर्षांपासून पाण्याचा थेंबच नाही. शासनाचा लाखो रुपयांचा निधी पाण्यामध्ये गेला. गावात दरवर्षी पाणी टंचाईची परिस्थिती. जळगाव जामोदमध्ये थंडीचा जोर वाढलेला असून रब्बी पिके बहरलेली आहे. उत्पादन खर्चामध्ये वाढ झाल्याने शेतकरी झाले हवालदिल. स्वाधार योजनेअंतर्गत अर्जासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. लाभ मिळवण्यासाठी करा ऑनलाईन अर्ज. महावितरणकडून आठवड्यामधून दिवसा तीनदा भारनियमन. रब्बी हंगामामध्ये सुद्धा पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्री शेतामध्ये जागरण करावे लागणार. महाविस्तार स्पर्धेमध्ये सहा हजार पाचशे एकोणसत्तर शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. सव्वीस जानेवारीला मिळणार पुरस्कार. रब्बीमध्ये पेरण्यांसाठी आर्थिक मदत मिळणार तरी कधी? ॲग्रीस्टेक ई के वाय सीची आडकाठी. रब्बीसाठी अनुदानित हरभरा बियाणे वितरणाला सुरुवात झालेली असून नाशिक जिल्ह्यासाठी एकशे साठ क्विंटल बियाणे वाटपाचे उद्दिष्ट. सिटीमध्ये फोटो व्ह्यू प्रणाली डमी उमेदवार ओळखला जाणार. शहरामध्ये शहाऐंशी केंद्रावरती बत्तीस हजार उमेदवार देणार राज्य शिक्षक पात्रता परीक्षा. केळी उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, खासदार तसेच आमदारांची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. ज्वारीचे क्षेत्र सत्तर टक्के घटलेले असून मक्याचे क्षेत्र तिपटीने वाढलेले आहे. सांगोला तालुका रब्बी ज्वारीची पेरणी एक महिना लांबणीवरती पडली, भरघोस उत्पन्न मिळणार. एक हजार नऊशे बासष्ट शेतकऱ्यांचे अर्ज नाकारलेले असून पाच हजारांच्या वरती अर्जांमध्ये त्रुटी आहे. एका शेतकऱ्याने केल्या एकापेक्षा जास्त नोंदणी. हिंगोली बाजार समितीच्या हळद मार्केटमध्ये तेजी, उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयांची भाववाढ बघायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील सत्तावीस हजार एकोणसत्तर लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे. अहवाल शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे.
खरीप हातचे गेले, आता रब्बीची सुद्धा दुबार पेरणी. शेतकरी आला मेटाकुटीला, पावसाने केला हाहाकार. खत दरवाढ, महावितरणाच्या सुमार कारभारामुळे शेतकरी त्रस्त झाले. बारदाना नसल्याने एफ पी सी हमीभाव खरेदी केंद्रांना कुलूप लागलेले आहे. शेतकरी हतबल झालेले असून पंधरा केंद्रांवरील खरेदी वगळता अन्य खरेदी बंद करण्यात आली. इसापूर धरण शंभर टक्के भरले असून पाणी पातळीचे नियोजन कोलमडलेले आहे. रब्बी हंगामाची आशा सुद्धा धुसूर झाली. पाटबंधारे विभाग मात्र हंगाम सुरू होऊनही गाढ झोपेमध्येच. परभणी जिल्ह्यामध्ये एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांचे अनुदान अडकले. ई केवायसीमध्ये सत्तेचाळीस कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी रोखला. चिखलदरा परिसरामध्ये मका खरेदी केंद्र साठ किलोमीटरवरती आणि मर्यादा बारा क्विंटल प्रति हेक्टर, जवळचे केंद्र आणि चाळीस क्विंटल मर्यादा करण्याची आमदारांकडून मागणी केली जाते. पीएम रमाई आवास योजनेमधील प्रलंबित निधी त्वरित देण्याची मागणी केली जाते. अमरावती जिल्ह्यामध्ये सहा महिन्यांपासून दुसरा टप्पा प्रलंबित असल्याचा प्रहारचा आरोप. रोजगार हमी योजनेच्या कामावरील मजुरांची संख्या पन्नास टक्क्यांनी घटलेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये चार हजार सातशे एकोणनव्वद कामावरती राबतायत केवळ वीस हजार सहाशे एकोणनव्वद मजूर. आलांदूर परिसरामध्ये दोनशे चोवीस केंद्रांमधून धान खरेदीचे निर्देश, नोंदणीला आरंभ झालेला असून खरेदी केंद्रांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. कापसाचे रान झाले पांढरे, कापणीसाठी मजुरांचा अभाव, बाहेरील मजुरांची थांबपत्ता नाही, कापूस वेचणीचे दर वधारले. किटाडी परिसरामध्ये आता गहू चना पिकावरती शेतकऱ्यांची भिस्त असून रब्बीच्या मशागतीमध्ये झाले व्यस्त. गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे अठ्याहत्तर कोटी रुपयांच्या धान पिकाचे नुकसान झालेले असून एकोणपन्नास हजार एकशे चौसष्ट हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे. एक लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. जळगाव जिल्ह्यामध्ये पेरणीने ओलांडला एक लाख हेक्टरचा टप्पा. हरभरा, मका आणि गव्हाच्या क्षेत्रामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.